ह्या माझ्या वीराला ना नुसतं तोंडावर घ्यायला आवडतं आणि एवढी खुश होती. आणि खालून बघती मम्मी आहे का नाही, खालून कशी बघत, खालून दिसते तिला, बघ कशी खालून बघती, मम्मी आहे का नाही जवळ बसलेली. आणि ती टोपी एवढी आवडती, गरम जरी झालं ना तरी डोक्यात ठेवते, म्हणजे असं तोंडावर घ्यायला. तिला तोंडावर काय माहित का बरं इतकं आवडतं, का बरं इतकं आवडतं या पिल्लुड्याला ग, म्हणजे या पिल्लुड्याला का बरं आवडतं ग? अय पिल्लुडा, होय पिल्लुड्या, काय आवडतं एवढं बाबूला माझ्या, काय आवडती? टोपी वाकडी तिकडी करून टाकली, लय आवडती बाई. अशी फुल तोंडावर घेते ना टोपी सुद्धा, म्हणजे नाकापर्यंत घेतली, लय आवडतात ती तोंडावर. झोपून पण तोंडावरच घेऊन झोपती, मस्त खेळतो तोंडावर घेऊन. आहे बाई, लात मारतो मामाला, लात मारतो. हाय म्हण ना, हाय हाय म्हण. हा ना म्हणणार तू, ना म्हणणार. हा घेतलं बाई तोंडावर ओढून घेतलं. एवढं आम्हाला आवडतं असं तोंडावर, आणि आम्ही असेच खेळतो. <laughs> तिला पालथं पडायचं आता, मी तर बसलेली ना, त्याचं म्हणणं आहे का तू तिकडं सरक, मग मला पालथं पडू दे. <laughs> अगं बाई, अगं बाई, अगं बाई, असे कोण पालथं पडतं तोंडावर घेऊन? तोंडावर घ्यायचं, हा हा तोंडावर घ्यायचं. आणि मग पालथं कसं काय होशील तू बाबू? सरकल्यावर लय वर सरकत ती. अगं बाई, अगं बाई, ये डम्मक लाडू, ए डम्मक लाडू, कुठे गेलं डोले? तुला दिसते का मी बाबू? तुला दिसते, दिसते, दिसते. हा.
फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ताई आलेली घरी आणि आज एकादश आहे आणि ताई आलेली.
दोन्ही पेटी पण नका करू, आम्ही खिचडी खाऊ.
मग त्याला काय होतं, खिचडी खाल्ली का चहा नाही घ्यायचं का? ताई तोंडाला लयच काळा केलं रे, तिला एक दोन टुपा देऊन टाक रे असे चांगले.
उन्हामध्ये काम
बरं का रे, तिला एक दोन टोपा, एक दोन टूप घेऊन जाय वहिनी कोण, वहिनी तुला फार क्लिअर करीन.
हा ना?
हा खरंच आहे.
जात नाही अरे.
अरे ते टोपा लावले जाते.
बरं, जायच्या वेळेस देईन द्या. जायच्या वेळेस देईन दे बघ बाई.
अयो काय म्हणती, जायचं काय आता? आता घ्यायचं
यायचं का? नको.
आहे, आहे.
लांबूनच बरी आहे.
घे आता राहील.
चल.
बोलायचं, बोल ना, बोल ना, बोल ना. हा बोल ना येड.
काय लागत?
बोलती बोलती आत्या आहे. हा, आत्या.
त्या दिवशी कशी बोलत होती बोल बोल.
बोल आत्यासोबत.
कोण आहे?
नका, रडायला नका तिला, जाऊ दे. एवढं काय हे नाही, ती रडते बाई. ती ओळख नाही, ती एक दोन वेळेस ओळख झाली मग.
बामट.
चाल म्हणा बरं, चाल चाल.
एक तर मामा पण हसत लांबून लांबून.
नको येऊ, रडू नको नको.
सांगती सांगती सांगती.
तू ये ना तर सासू कशी व्हायची, सुना कशी व्हायची मायवाली? कशी काय सून करावं?
आत्या काय म्हणते तुला? का म्हणते आत्या? बोलती आत्या बोलते.
होते सून मायवाली.
कशाला मला बोलते?
नको नको.
ए, तिला हसू नको ग, ती रडती ना माही पोरगी. बच्चा रडायला आलं, डोळ्याला पाणी आलं ना बच्चाच्या.
बाई, लगेच.
पाणी चाललं बाई डोळ्यातून ग.
चहा चालूच होता अहो. तो घेतो का नाही काय ना? खिचडी केली.
काय नाही बोलत.
साडी
काय नाटक आहे?
तिला फार डोळ्याला पाणी.
तर फायनल आपली खिचडी तयार आहे आणि आता आम्ही मस्त खिचडी करणार. आणि इकडे चालू आहे बच्चाला झोका अशीच. आणि ताई आलेली, ताईला पण खिचडी वगैरे ती करून आली, पण आता
वडे मस्त साबुदाण्याचे.
साबुदाण्याचे वडे करणार लवकर. बसा.
वडे बनवून दुपारी.
तुझ्यासाठी स्पेशल वडे बरं का आज दुपार साबुदाण्याचे. हा, तुला आवडत आहे का? नाही आवडत? अरे, हिच्या हिच्या हातचे बघ लय भर लाग.
काय राहणार आहे आता?
अरे, हे कोणाला भाग्य भेटत, तू आज इथं आली माहिती आहे का?
एकादशीची.
हा, हे आम्हाला पुण्य भेटलं उलट मग.
एकादशीच उलट चांगलं नाही.
मग.
मग खायला.
आणणार आहे ना, केळं आणि खजूर आणतो ना आता गेले.
मला काहीच नाही खायचं बाई. खूपच पाहिजे ना खायला.
नाही नाही, आणावं लागेल. आजच्या दिवस आहे ना खाऊ पिऊ घालावं लागेल.
का दही आणा, खजूर बिजूर आणा, केळी बिळी आणा.
ताई, कशी काय आली खिचडी अय?
चांगली आहे ना.
अरे.
मग भारी झाली.
ओय वीरा, ओय वीरा. तर सगळे म्हणते वीराचं फोटोशूट नाही करत का? तर वीराचं फोटोशूट करायला, वीराला काही करायला गेलं काही वीराला सहनच नाही होत आणि ती खूप रडती. म्हणजे असं थोडेसे वेगळे कपडे घातले आपण का तिला अजिबात सहन नाही होत आणि ती रडायला सुरुवात करते. मग त्याच्यामुळं म्हटलं ती जेव्हा बसन ना, बसायला लागल उभी राहील ना, तेव्हाच आपण तिचे छान छान फोटोशूट करू. कशाला उगाच माझ्या वीराला त्रास द्यायचा बाई. तिला सध्या असेच कपडे आवडत्या, सिम्पल सिम्पलच कपडे आवडते घालायला तिला. वेगळं काही घातलं, साधं एवढ्या बाईचं घातलं तरी रडतो बाई आम्ही. आम्हाला काहीच सहन नाही होत, काहीच नाही. मग कशाला म्हणलं वीराला रडायला लावायचं त्या फोटोशूटसाठी आपण. ती बसायला लागली का? काय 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 झालं? का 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 झालं सांग काय? हं? काय करायचं? हां, घेऊ सारखं म्हणते घ्या. चल, कुठं जायचं? कुठं जायचं? भूर जायचं का भूर? हां, घेते ना, थांब ना. अगं घेते ना. अच्छा, काय करायचं बाबू? घेते ना. घेऊन काय करायचं? कुठं जायचं? कुठं जायचं? नाटक बाई, ओ नाटके बाई, ओ नाटकू बाई, कुठं जायचं सांग ना.
कुठं जायचं? का? काय झालं बबलीला? घेऊ काय करायचं घेऊन? शाल तर घे म्हणती. फोटो काढायचे का? छान छान ड्रेस घालून, नवीन नवीन ड्रेस घालून फोटो काढायचे, काढायचे. चल चल, आपण फोटो काढू छान छान आज. घालायचे घालायचे नवीन नवीन. आम्ही नाटक तेवढं करतो. चल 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 चल. तर चालले आता ताईन ते, त्यांना घास कापायचा जनावरांना, त्याच्यामुळे थांबा. तर त्यांना जनावरांचा चारा वगैरे काढायचा होता, घास वगैरे कापायचा होता आणि नंतर पावसाचं पण वातावरण होतं त्या म्हटलं, त्याच्यामुळे मग लवकर चारा काढलेला बरा असतो. तर त्याच्यामुळे ते काही थांबत नव्हत्या, मग लवकर गेल्या त्या. आणि इथून जवळच आहे आमच्या घरापासून त्यांचं घर, 10 एक किलोमीटर असेल. तर आणि काही एक्स्ट्रा कलरच्या बादल्या होत्या, तर त्यांनी जनावरांना म्हणजे असंच जनावरांना पाणी वगैरे पाजण्यासाठी नेल्या होत्या, कारण की कलरच्या बऱ्याच भरपूर साऱ्या बादल्या आहे.
ए अरे, बादलीत बादली घालायची का? जाईन ना.
बादलीत बादली घालून द्या ना म्हणा.
ऑयल है, 250 ब्रास ऑयल है, 3000 रुपये.
मी गेले असते पण आज माझी वीरा झोपली ना, मग आवाज येतो म्हणून मी इथंच थांबले.
अभी देख, अभी तो एकदम बरोबर 7.5 लाख रुपए ऑयल के हो गए. उसके बाद एक 120 ग्राम अपेक्स कितने हो गए?
काय हसते. ती गोणी अशी पुढे द्यायला पाहिजे होती.
कितने? 9 लाख रुपए हो गए, बरोबर. आणि थोड़ा बहुत.
हा हा.
अभी एक साइड से बंदी डायरेक्ट दो फ्लोर एक साइड से घर है डायरेक्ट मतलब दो फ्लोर.
हा. जवळच आहे ना इथं, मग त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. किती किलोमीटर असेल ना?
फ्लोर जो नीचे का पार्किंग
10 एक किलोमीटर.
10 एक किलोमीटर आहे.
पूरा नीचे का पार्किंग है,
वाजू नका.
और ऊपर तीन फ्लोर है और दो फ्लोर.
आज या गव्हाच्या गोण्या वगैरे लावून घेतलेल्या आहे बाहेर.
बड़े बड़े, मतलब तीन बेड है. जो तीसरा फ्लोर है ना, पूरा ऊपर.
तर विराश मस्त क्यूट सारखी झोपली. आवरून मस्त हवा चालू, तिला हवाच लागत. कशी आवाज ऐकू राहिली.
थोडं अंगावरून टाकून दिलं थोडं, कारण की बरीच हवा आहे. आणि तर ताईं ते आत्ताच गेलेलं आहे आणि आज एकादशी पण आहे आणि तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आम्हाला गावाकडं पण जायचं होतं, म्हणजे जायचंच आहे, कारण की तिकडे गावाकडे सवासणी घालायच्या. तर गावाकडे सवासणी घालायच्या, त्यामुळं मग गावाकडे जायचं आहे. आणि इथं आता हे लोक आलेले आहे ना POPचे, तर आता पण चालूच आहे बाहेर कलर द्यायला. तर बघू आता मग जाऊ. आणि काळेदाजींना पण भेटायला जायचं आहे. काल कमेंट आली होती की काळेदाजी आजारी, तुम्ही भेटायला नाही गेले का? तर जाणार आहे आम्ही. म्हटलं गावाकडे जाता जाता तसंच त्यांच्या इथं जाऊ आणि तसंच मग पुढे पण जाऊ. तर आता कधी नियोजन होतं जायचं काय माहीत नाही, मिस्टर ठरवतील तेव्हा मग आम्ही जाऊ.